Abhyas katta ॲप्लिकेशनवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण या ठिकाणी बघतोय मुख्यसेविका अर्थात ICDS आणि डिपार्टमेंटल आणि डायरेक्ट दोन्ही परीक्षांसाठी उपयुक्त असे सेशन आहे. 2025 मध्ये जी सुपरवायझरचे पेपर झालेले आहेत त्यामधले हे पेपर आहेत. TCSने घेतलेले पेपर्स आणि याच्या आधी झालेले सगळे सेशन तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात abhyas katta ॲपवर तुमच्या बॅचमध्ये भेटतील. याचे पुढचे लेक्चर सुद्धा रेकॉर्डेड आणि काही लाईव्ह तुम्हाला बॅचेसमध्ये भेटत जातील. 30 प्रश्न बघायचे, 20 प्रश्न कायदे आणि योजनांवरचे, 10 प्रश्न पोषण अभियानावरचे किंवा पोषण आहारावरचे. 5 नंबरचा हा टेस्ट पेपर आहे. या ठिकाणी आपण बघतोय, तुम्ही पेपर दिलेला असेल, तुमच्याकडे रिस्पॉन्स शीट असेल तर तुम्ही वर जो नंबर दिला आहे त्याला मला व्हॉट्सअप करू शकता. त्यावरचे सुद्धा प्रश्न आपण सोडवून घेऊया. बघा, ICDS तांत्रिक टेस्ट 5, स्त्रियांसाठी असणाऱ्या समुपदेशन केंद्राचे प्राथमिक लाभार्थी कोण आहेत? बघा, स्त्रियांसाठीचं समुपदेशन केंद्र याचे प्रायमरी बेनिफिशियरी कोण असतात असा हा प्रश्न आहे. कोणाला लाभ होतो त्याच्यातून? पहिला मुद्दा आहे वृद्ध पुरुष, दुसरं अत्याचाराचे बळी विशेषतः स्त्रिया आणि मुले, तिसरं व्यावसायिक उद्योजक, चौथं स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी. आता नावातच आहे ना, आपलं काम सोपं झालं. स्त्रियांसाठी आहे, संपलं. स्त्रियांसाठी म्हटल्यावर वृद्ध पुरुष पहिलं कट होईल, स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी दुसरं कट होईल. उद्योजकांना काय गरज आहे या ठिकाणी तरी स्त्रियांसाठीच आहे ते. अत्याचाराच्या बळी पडलेले ज्या स्त्रिया आहेत आणि मुलं आहेत यांच्यासाठी समुपदेशन केंद्र हे असणार आहे. लाभार्थी ते असणार आहेत स्त्रिया आणि मुलं अत्याचारग्रस्त. ICDS योजना आहे, कोणती सेवा थेट कुपोषण दूर करण्याशी संबंधित आहे? बघा, थेट कुपोषण दूर करण्यासाठी कोणती सेवा? पूर्वशालेय शिक्षण, लसीकरण, वाढीचं निरीक्षण आणि पूरक पोषण, कुटुंब समुपदेशन. कुपोषण दूर करण्यासाठीची डायरेक्ट सेवा कोणती दिली जाते ICDS scheme मधून? 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघ, शिक्षणाचा विषय येईल का, समुपदेशनाचा विषय येईल का? दोन गोष्टी तर कट झाल्या, कारण कुपोषण दूर करायचं आहे, लसीकरण नाही. वाढ कशी होते आहे, उंची वाढते का, वजन वाढते का वयानुसार, आणि दुसरं मग त्यानुसार त्या बालकाला पूरक पोषण भेटत आहे का. वाढीचं निरीक्षण आणि पूरक पोषण या दोन बाबी ज्या आहेत त्या थेट कुपोषण दूर करण्याशी निगडीत आहे. बघा, ICDS योजनेअंतर्गत आहे ना वेगवेगळ्या सेवा आहेत, आपण त्याची लिस्ट बघितलेली आहे. ओके, मग त्यामध्ये पूरक पोषण आहे, लसीकरण आहे, आरोग्य तपासणी आहे, मोफत प्राथमिक शिक्षण आहे. या ऑप्शन मधली एक सेवा आहे जी याच्यात नाही आहेत ICDS मध्ये. 3 नंबरचा प्रश्न, बघ, ICDS म्हटलं की पूरक पोषण तर आलंच, खिचडी खाणं आली किंवा इतर त्यासोबत काय काय असेल. दुसरं लसीकरण सुद्धा ICDSचा भाग आहे. आरोग्य तपासणी सुद्धा लसीकरणाचा भाग आहे. मोफत प्राथमिक शिक्षण, मोफत प्राथमिक शिक्षण जे आहे ते या ठिकाणी अंतर्भूत नाही, लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. BBBP बघा, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना आहे. समाजातील वर्तणुकीतील बदलांना कशा प्रकारे प्रोत्साहन ही देते आहे, कशा पद्धतीने समाजातील वर्तणुकीतील बदल होतो असं विचारले तुम्हाला. भेदभावासाठी कठोर कायदेशीर दंड, काही भेदभाव होत असेल त्यासाठी कठोर कायदेशीर दंड लागू करणार. मोठ्या प्रमाणावर माध्यम मोहिमा आणि समुदाय संघटना त्याला प्रोत्साहन देणार. तिसरं, मुली असलेल्या कुटुंबांसाठी रोख बक्षिसं आम्ही देणार. केवळ मुलांसाठी शालेय कार्यशाळा आयोजित करणार. बघा, आधी काटाकाटीचा विषय शिका. बिनकामाचे ऑप्शन्स आधी कट करायला लागलात की तुमचे उत्तर बरोबर येत जातात. बघा, सरळ आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ. पहिलं तर मुलींसाठी आहे, केवळ मुलांचा विषय आधी कट झाला. भेदभावाचा इथे काय संबंध येतो? आता समाजातील वर्तणुकीतील बदलाला प्रोत्साहन आम्हाला द्यायचंय. तो बदल कसा होईल? समाजामध्ये बदल करायचा आहे आम्हाला, समाजामध्ये बदल करायचा आहे. मोठ्या प्रमाणावर आम्ही मोहिमा राबवणार, मग त्यात जनजागृती मोहिमा म्हणा काही म्हणा, आणि जे समुदाय संघटना असतील त्यांना आम्ही प्रोत्साहित करू आणि त्यांच्या माध्यमातून हा बदल घडवणार. मुलींबद्दल, मुली वाचवल्या गेल्या पाहिजे, मुलींचे गर्भपात व्हायला नको आणि मुलींना शिक्षण दिलं गेलं पाहिजे, त्यांना शाळेमध्ये घातलं गेलं पाहिजे. एक तर मोहिमा राबव, आणि दुसरं जे काही वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळे ग्रुप आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. पुढे IGMSY योजना आहे. पात्र महिलांना किती आर्थिक सहाय्य दिले जातं? बघा, IGMSY किती? 1000 रुपये पर मंथ. संपूर्ण गर्भधारणा आणि स्तनपान कालावधीसाठी 5000 रुपये, 6000 रुपये, 2000 रुपये पर मंथ. IGMSY. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, संपूर्ण गर्भधारणा आणि स्तनपान कालावधीसाठी 6000 रुपये एवढं आर्थिक सहाय्य या योजनेमध्ये दिलं जातं. म्हणजे जे काही गर्भधारणेचा कालावधी आहे आणि नंतर ती माता बाळाला जन्म देते त्याच्यानंतर असे 6000 रुपये, मग ते 6000 रुपये किती हप्त्यामध्ये येतात काय, त्याही मुद्द्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. पुढे, नोकरी करणाऱ्या मातांच्या मुलांसाठी राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजनेअंतर्गत कोणत्या सेवा दिल्या जातात? राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजना, नोकरी करणाऱ्या महिला, क्रेच योजना असं हिला आपण म्हणतो. बघा, शालापूर्व मुलांना आवश्यक खेळणी आणि शैक्षणिक साहित्य दिलं जातं.
मुलांना मध्यान्ह भोजन दिले जाते, मुलांना डे केअर सेवा दिली जाते, लसीकरण आणि इतर आरोग्य तपासण्या केल्या जातात. इंटरेस्टिंग. राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजना नोकरी करणाऱ्या मातांच्या मुलांसाठी काय करते आहे? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. राष्ट्रीय पाळणाघर योजना जी का त्याच्यातून येतो उदयाला डे केअर सेंटर्स. बघा, म्हणजे मुलं सांभाळण्यासाठी डे केअर सेंटर्स असतात. राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजनेमधून ज्या महिला नोकरी करतायत, ज्यांची मुलं सांभाळायला कोणी नाहीये, त्यांच्यासाठी दिवसा मुलं सांभाळण्यासाठी हे डे केअर सेंटर असतात. तिथे मुलांना नेऊन सोडायचं आणि नोकरीचा कालावधी सुटल्यानंतर तिथून पुन्हा घेऊन जायचं. तेवढ्या कालावधीसाठी त्या ठिकाणी त्या डे केअर सेंटरमध्ये मुलांचं संगोपन होणार. ICDS योजनाद्वारे खालीलपैकी कोणती प्राथमिक सेवा प्रदान केली जात नाही? बघा, पुन्हा मला वाटतं वरचाच प्रश्न रिपीट झालाय, वेगळ्या पद्धतीने एकाच पेपरमध्ये आलेला प्रश्न आहे. 7 नंबरचा प्रश्न आहे बघा, मला वाटतं तसंच रिपीट झालाय, थोडंसं फरक आहे. पूरक पोषण याच्यात आहे, लसीकरण आहे, आरोग्य तपासणी आहे, औपचारिक प्राथमिक शिक्षण याच्यात नाही. वरती सुद्धा मला वाटतं प्राथमिक शिक्षणाचा मुद्दा होता, हे फक्त इथे औपचारिक हा शब्द बदलला. ओके, म्हणजे बघा किती सारख्या पद्धतीचे ते जे सर्व्हिसेस आहेत ICDS मधल्या, त्या तुम्हाला सगळ्या माहीत असणं गरजेचे आहे. पुढे जातोय. खालीलपैकी भारत सरकारने दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्रातील ICDS योजनेचा मुख्य घटक कोणता नाही? बघा प्रश्न पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा रिपिटेशन, एकाच पेपरचे प्रश्न आहे. पूरक पोषण आहे, लसीकरण आहे, आरोग्य तपासणी आहे, प्राथमिक शिक्षण जे आहे ते या ठिकाणी याच्यात येणार नाहीये. पुढे जातोय आपण. बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचं घोषवाक्य काय आहे? एका योजनेवर किती प्रश्न येऊ शकतात ते तुम्ही बघतायत. एका एका योजनेवर 2-2 3-3 सुद्धा प्रश्न एकाच पेपरमध्ये आलेले. काय घोषवाक्य येऊ माहित पाहिजे तुम्हाला. Save the girl child, educate the girl child, girl first, education always, empowering women for a better tomorrow, education for all, girl for the future. Beti Bachao Beti Padhao योजना आहे. घोषवाक्य तुम्हाला विचारलंय. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Save the girl child, educate the girl child. नावातच बेटी बचाव म्हणजे काय? बचाव म्हणजे सेव्ह करा आणि पढाव म्हणजे एज्युकेट करा. सरळ आहे, तुम्हाला सोप्या सोप्या गोष्टी आहेत, जास्त अवघड प्रश्न नाहीये. हक्काचे मार्क्स आहेत असं मी म्हणेल. डिपार्टमेंटलचे एक्झाम देत असाल, डायरेक्टची देत असाल, ज्यांचा तांत्रिकचा चांगला स्कोर आला त्यांचा स्कोर खूप पुढे निघून जातो, हे लक्षात राहू द्या. आदर्श अंगणवाडी योजना आहे कशासाठी आहे? बघा, गुणवत्तेमध्ये सुधारणा करून आणि पायाभूत सुविधा वाढवून अंगणवाड्यांचं आदर्श अंगणवाड्यामध्ये रूपांतर करायचंय. बघा, आदर्श अंगणवाड्यांना आर्थिक पाठबळ द्यायचंय, अंगणवाड्यांचं मनुष्यबळ सुधारायचंय, अंगणवाड्यांचं कार्यक्षेत्र वाढवून आदर्श अंगणवाड्यांना त्यामध्ये रूपांतरित करायचंय. आदर्श अंगणवाडी योजना. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
बघा, आदर्श अंगणवाडी योजना काय साध्य करण्यासाठी आहे? गुणवत्तेमध्ये सुधारणा करायची आहे आणि पायाभूत सुविधा वाढवायची आहे. त्याच्यातून अंगणवाड्यांचं आदर्श अंगणवाड्यांमध्ये रूपांतरण करायचं आहे. लक्षात ठेवा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. एकतर क्वालिटी आणि फंडामेंटल जे काही सुविधा आहेत त्या दोन्ही द्यायच्या आहे. आदर्श कधी होते? जर त्यांची गुणवत्ता वाढवली आणि त्यांना सर्व्हिसेस पुरवल्या चांगल्या तरच होणार आहे ना. पायाभूत सुविधा म्हणजे तिथे पाणी असेल, त्या ठिकाणचं व्यवस्थित इमारत असेल त्या अंगणवाडीची, या सगळ्या बाबी येणार आहे. त्या भिंती रंगवणं असेल त्या ठिकाणच्या. ओके, आदर्श अंगणवाडी. पुढे महाराष्ट्रामध्ये बाल आणि किशोर कल्याणाच्या संदर्भात सामाजिक लेखापरीक्षण करण्याचं प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? बाल आणि किशोर कल्याण सामाजिक लेखापरीक्षणाचं प्राथमिक उद्दिष्ट तुम्हाला विचारलंय. बघा, बाल कल्याण कार्यक्रमाच्या आर्थिक कामगिरीचं मूल्यांकन करणे, बाल कल्याण उपक्रमांची परिणामकारकता आणि पारदर्शकतेचं मूल्यांकन करणे, शाळांमध्ये मुलांच्या उपस्थितीवर देखरेख ठेवणे, मुलांची पोषण स्थिती निश्चित करणे, बाल आणि किशोर कल्याणासंदर्भात सामाजिक लेखापरीक्षण करायचं आहे. त्याचं प्रायमरी उद्दिष्ट तुम्हाला विचारलंय. 11 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. सोशल ऑडिट म्हणतो आपण त्याला. सोशल ऑडिट आता नावातच आहे, सामाजिक म्हणजे काय आणि त्याचं उद्दिष्ट काय, कशासाठी? बघा, आर्थिक कामगिरी फक्त आर्थिक का नाही, मुलांची उपस्थिती नाही, पोषण स्थिती नाही, त्याची परिणामकारकता किती आहे, तो कार्यक्रम किती इफेक्टिव्ह ठरतोय, तो किती पारदर्शक आहे, त्याच्यामध्ये काही भ्रष्टाचार वगैरे तर नाहीये ना, याचं मूल्यांकन करण्यासाठी सामाजिक लेखापरीक्षण. बघा, त्याची परिणामकारकता आणि त्याची पारदर्शकता दोघांचं मूल्यांकन करायचं आहे, त्यासाठी सोशल ऑडिट आहे, लक्षात ठेवा. पोषण पंचायतीमध्ये वर्तन बदलासाठी कोणती प्रमुख रणनीती वापरली जाते? पोषण पंचायत ही एक कन्सेप्ट, वर्तनामध्ये बदल घडवून आणायचा आहे. काय करणार? पोषण जागरूकता मोहिमा राबवणार, मातांना रोख रक्कम हस्तांतरण करणार, शाळा आधारित व्यावसायिक प्रशिक्षण देणार, मोठ्या प्रमाणावर औद्योगिक कार्यक्रम राबवणार. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. वर्तन बदलवायचं आहे पोषण पंचायतीमध्ये, रोख रक्कम त्याच्यातून वर्तन बदलणार नाहीये, शाळा आधारित प्रशिक्षण नाही, औद्योगिक कार्यक्रम नाही, जागरूकता मोहिमा राबवाव्या लागतील. हा मुद्दा नीट लक्षात ठेवा. जागरूकता मोहिमा राबवून या ठिकाणी वर्तन बदल होऊ शकतो. पोषण पंचायतीमधला अत्यंत महत्वाचा घटक आहे. जागरूक करा, त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये बदल करा, त्यांचे विचार बदलावा. मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 योजना आहे.
याच्या मार्गदर्शक तत्वानुसार राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांनी भाड्याने चालणाऱ्या आणि पुरेशा पायाभूत सुविधा नसलेल्या अंगणवाडी केंद्रांचं सहस्थान टिंबटिंब सोबत निश्चित करावं. बघा बरं का, काय कोणती योजना आहे? मिशन सक्षम अंगणवाडी आणि 2.0 पोषण. त्याचे मार्गदर्शक तत्व म्हणतात की ज्या भाड्याने चालणाऱ्या आणि पुरेशा पायाभूत सुविधा नाहीये अंगणवाडी आहेत, त्यांना कोणाचं सहाय्य घेता येईल, त्यांना कुठे हलवता येईल? जर स्वतः शाळा नाहीये तर जवळची सरकारी प्राथमिक शाळा, जवळची सरकारी हायस्कूल, जवळचं वरिष्ठ माध्यमिक शाळा, जवळील सरकारी महाविद्यालय सहस्थान सोबत निश्चित कुठे होणार आहे? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जवळच्या सरकारी ज्या प्राथमिक शाळा आहेत त्या ठिकाणी त्यांचं सहस्थान निश्चित केलेलं आहे. जर इमारतच नाही एखाद्या अंगणवाडीला तर जवळच्या प्राथमिक शाळेमध्ये ते शिफ्टिंग केली जाईल. बघा, TARTची ही बॅच चालू आहे, तलाठीची सुद्धा नवीन बॅच चालू आहे आणि मुख्य सेविका आपण ज्याचं हे लेक्चर बघतोय, मुख्य सेविकेची फुल बॅच ज्यामध्ये रेकॉर्डेड प्लस लाईव्ह लेक्चर्स होतील, सर्व प्रकारचे नोट्स भेटतील, टेस्ट पेपर्स भेटेल, सगळा सिलेबस या ठिकाणी तांत्रिक सहित म्हणजे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK आणि तांत्रिक सगळं आपण या ठिकाणी कव्हर करतोय. abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात या बॅचेसला. पोषण 2.0चा कोणता घटक नाहीये बघा. प्रत्येक योजना आहे, त्या योजनेचे काही वैशिष्ट्य, काही उद्दिष्ट, त्याचे घटक, त्याचे पिलर्स तुम्हाला माहीत असणं गरजेचं. ती योजना कशावर आधारित आहे ते माहीत असणं गरजेचं आहे. 2.0 काय आहे? त्याच्यामध्ये पूरक पोषण कार्यक्रम आहे का? बालपणातली काळजी आणि शिक्षण आहे का? भारतातील सर्व जिल्ह्यांमध्ये 14 ते 18 वयोगटातील किशोरवयीन मुलींना पोषण सहाय्य याच्यामध्ये आहे का? अंगणवाडी पायाभूत सुविधा येथे आहे का? बघा बरं. काय नाहीये, म्हणजे तीन गोष्टी तर आहे. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, एकतर पूरक पोषण कार्यक्रम याचा भाग आहे. बालपणामध्ये काळजी घ्यायची आहे, बालकांना शिक्षण द्यायचं आहे, आहेच. 14 नंबरचा प्रश्न, मुद्दे नोट डाऊन करता येईल तुम्हाला, हळूहळू नोट्स काढा तुम्ही तुमच्या नंतर. हे जे किशोरवयीन मुली आहे 14 ते 18 हे याच्यात नाहीये बघा. अंगणवाडींना पायाभूत सुविधा सुद्धा याच्यात आहे. हे जे पोषण सहाय्य म्हणतोय ना 14 ते 18 वयोगटातल्या किशोरवयीन मुली, ते पोषण 2.0चा भाग नाहीये, नीट लक्षात ठेवावं लागेल. केंद्रीय स्तरावर सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 म्हणजे सक्षम अंगणवाडी आणि 2.0 याच्यावर किती प्रश्न येत आहेत हे तुम्हाला एकदा कळवून घ्या बस. जा गुगलला जाऊन सर्च करा, नोट्स तयार करा. मी तुम्हाला दिले आहे नोट्स ऑलरेडी, PDFs दिले आहे तुम्हाला मी. अंमलबजावणी कोणतं मंत्रालय नियंत्रण करतंय? शिक्षण, महिला बालविकास, आरोग्य, कुटुंब कल्याण, सामाजिक न्याय. बघा दोन ऑप्शन तर तुमचे कट झाले पाहिल्याबरोबर. कोणते? शिक्षण मंत्रालयाचा इथे संबंध येणार नाही, सामाजिक न्यायाचा येणार नाही. अंगणवाडी आहे, महिला बालकाशी संबंधित आहे, आरोग्य कुटुंब कल्याणही येणार नाही. सरळ सरळ महिला आणि बालविकास, कारण पेपरच आपण देतोय महिला आणि बालविकास विभागाचा.
थोडंसं लॉजिकल काही गोष्टी असतात आणि निश्चितपणे त्या तुम्ही चुकवणार नाही. हे चुकत असेल तर मग तुमचं एकदम बेस कच्चा आहे असं म्हणूया. अनाथाश्रम आणि इतर धर्मादाय गृहे अधिनियम 1960 याच्या अंतर्गत येणारी जी अनाथालय आहे ती कशाशिवाय चालू शकत नाहीत? बघा, मान्यता प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकरणाकडून परवाना, राज्य सरकारकडून प्राधिकृत होणे, कायद्याअंतर्गत परवानगीचं पत्र. बघा बरं का, अनाथाश्रम आणि इतर धर्मादाय गृह आहेत यांचा अधिनियम आहे 1960चा. अनाथालय चालवायचं असेल तुमच्याकडे काय असलं पाहिजे? 16 नंबरचा प्रश्न इथे अनिवार्य आहे, त्याशिवाय तुम्ही चालवू शकत नाही. तुमच्याकडे मान्यता प्रमाणपत्र असलं पाहिजे. बघा, त्याच्याशिवाय तुम्ही अनाथालय चालवूच शकत नाही. बेसिक या सार्वजनिक सेवा हक्क अधिनियम जो आहे 2015चा, याच्या अंतर्गत सार्वजनिक सेवाशी संबंधित जे अपिलीय अधिकारी असतात ते कोण असतात? मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, पदनिर्देशित अधिकारी, संबंधित विभागाने नियुक्त केलेले व्यक्ती. बघा, सेवा हक्क अधिनियम, सर्व्हिस टू राईट म्हणतोय आपण त्याला, सर्व्हिस टू राईट म्हणतोय. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 22 ना, सॉरी, 15, 16, 17, 17, 17 नंबरचा, 17 नंबरचा प्रश्न आहे. बघा, आता इथे अपिलीय अधिकारी मुख्यमंत्री असेल का हो? पहिला मुद्दा, इतकं डायरेक्ट वरती कशाला जाते? आता त्या त्या विभागाचा विषय आहे, डायरेक्ट कलेक्टरचा विषय नाही, पदनिर्देशित अधिकारी नाही. संबंधित जो जो विभाग आहे ना त्या विभाग एक व्यक्ती ठरवून देईल की अरे हा अपिलीय अधिकारी आहे. त्यामध्ये अनेक ऑफिसर असतील, समजा क्लास 1 असेल, क्लास 2, पण ते एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणी हे करावं लागेल, नियुक्ती करावी लागेल आणि त्या व्यक्तीकडे तुम्ही न्याय मागू शकणार आहात. घरगुती हिंसाचारापासून महिलांचा संरक्षण कायदा जो आहे 2005, याच्यानुसार पीडित व्यक्ती कोण आहे? दुसऱ्या व्यक्तीशी लग्न करून 5 वर्ष झाली आहेत अशी महिला, दुसरी प्रतिवाद्याशी घरगुती संबंधात असलेली महिला, वैवाहिक संबंधातील महिला, प्रतिवाद्यासोबत लिव्ह इन रिलेशन मध्ये असलेली महिला. पीडित कोणाला म्हणणार तुम्ही? बघा, पीडित महिला कुणाला म्हणणार? फार महत्वाचा असा हा प्रश्न आहे. कोणाला म्हणणार पीडित? प्रतिवादी जे आहेत, ज्यांच्या विरोधात त्या महिलेने केस केली आहे, त्यांच्याशी घरगुती संबंधात असलेली महिला, म्हणजे लग्न झालेलं असलं पाहिजे तिचं, तिथे घरात राहते आधी कधीतरी, त्या महिलेला याच्यामध्ये येणार आहे. बघ, हे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे आपण जातोय. प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे, फायदा कोणाला होतोय म्हणजे लाभार्थी गट कोण आहे असा मुद्दा आहे. गर्भवती महिला, 5 वर्षापेक्षा कमी वयाची मुलं, ग्रामीण भागातील महिला, वृद्ध महिला. प्रधानमंत्री मातृवंदना योजना. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोण लाभार्थी? ज्या गर्भवती महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना. त्यांना काय मदत केली जाते काय नाही या बाबी आपण बघितलेल्या आहेत. पुढे जातो मी.
कामाच्या ठिकाणी होणारा महिलांचा जो लैंगिक छळ आहे त्यावर प्रतिबंध आणणे, मनाई करणे आणि निवारण करणे, त्यासाठीचा कायदा आहे 2013चा. त्यानुसार लैंगिक छळाच्या तक्रारीची चौकशी पूर्ण करण्यासाठी अंतर्गत तक्रार समिती, जिला आपण ICC म्हणतो आहे, हिला किती वेळ मर्यादा देण्यात आली आहे? अंतर्गत तक्रार समिती किती कालावधीच्या आत चौकशी पूर्ण करावी लागेल तिला? 30 दिवस, 15, 50 दिवस, 48 दिवस, 90 दिवस. बघा, ही महत्वाची कमिटी आहे, प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये ही असणं कंपल्सरी आहे. तर ही 90 दिवसाच्या आत हिला म्हणजे 3 महिन्याच्या आत त्या ठिकाणी सगळी चौकशी करावी लागते, रिपोर्ट द्यावा लागतो. अपराधी परीक्षा अधिनियम 1958 आहे. गुन्हेगार जो असतो त्याला मॅक्झिमम किती कालावधीसाठी प्रोबेशनवर सोडता येतं बघा, 3 वर्ष, 2 वर्ष, 1 वर्ष, 9 महिने. प्रोबेशनचा मॅक्झिमम कालावधी काय? जर वाटलं त्याचं वर्तन बरं आहे, तो आता कुठे पळून जाणार नाही, तर 21 नंबरचा प्रश्न आहे, त्याला 3 वर्षासाठी प्रोबेशनवर सोडता येऊ शकते. पुढे जातोय, लैंगिक गुन्ह्यांना बळी पडणारे जे 18 वर्षाखालील मुलं आहेत त्यांना कशी वागणूक, कोणत्या कायद्यानुसार वागणूक दिली जाते? बाल अधिनियम 1960चा, बाल न्याय काळजी आणि संरक्षण अधिनियम, पोक्सो अधिनियम, IPC कलम 354. बघा बरं का, लैंगिक गुन्ह्यांना बळी पडलेले 18 वर्षाखालील मुलं. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, बाल न्याय काळजी आणि संरक्षण अधिनियम जो आहे त्याच्यानुसार या मुलांना वागणूक दिली जाणार आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे. लैंगिक अपराधापासून बालकांचं संरक्षण करणारा कायदा ज्याला आपण पोक्सो म्हणतोय 2012 अंतर्गत बाल आम्ही कोणाला म्हणतोय? 12 वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती, 16 वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती, 18 वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती, 21 वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती. बाल कोणी बालक? पोक्सो फार महत्वाचा कायदा आहे. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जी 18 वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती आहे तिचा समावेश बाल या संज्ञेमध्ये या ठिकाणी केला जातोय. 1959चा मुंबईमध्ये भीक मागण्यास प्रतिबंध अधिनियम आहे. पोलिसांना कोणते अधिकार देते बघा, जे मुंबईसाठी हा मुख्यत्वे बनवला होता. जे भिकारी आपण बघतोय रस्त्यावर त्यांच्या संदर्भात पोलिसांना काय पॉवर आहे, खटल्याशिवाय त्यांना अटक करता येईल, त्यांना शिक्षा करता येईल, भिकाऱ्यांच्या हक्काबद्दल जागरूकता मोहीम राबवली जाईल, भिकाऱ्यांना ताब्यात घेऊन सामाजिक एकात्मतेसाठी त्यांचं पुनर्वसन केलं जाईल आणि त्यांच्यासाठी शैक्षणिक कार्यक्रम. पोलीस काय करणार? लॉजिकल प्रश्न आहे इथे काही, म्हणजे तुम्ही ते वाचलेलंच असावं असंही नाही, वाचलं असेल चांगलं, वाचावं लागेल तुम्हाला. आता ज्या ज्या कायद्यांवर प्रश्न आले ते कायदे तुम्हाला बघावे लागतील.
बघा, पहिला मुद्दा, खटल्याशिवाय तर अटक करता येत नाही, ते कुठेही गेले तुम्ही एक जनरल नॅचरल जस्टिसमध्ये येतच नाही ते. दुसरं, जागरूकता मोहिमा राबवणे हे पोलिसांचं काम नाही किंवा हे शैक्षणिक कार्यक्रम हे पोलिसांचं काम नाही. पोलीस काय करू शकतात? त्यांना ताब्यात घेऊ शकतात, सामाजिक एकात्मतेसाठी त्यांचं पुनर्वसन करू शकतात, म्हणजे कुठेतरी चांगल्या ठिकाणी जिथे त्यांना कामधंदा भेटेल अशा ठिकाणी नेऊन सोडू शकतात. याच्यापेक्षा जास्त नाही. बघ, भिकाऱ्यांना ताब्यात घेऊन सामाजिक एकात्मतेसाठी त्यांचं पुनर्वसन करणं ही पोलिसांना या ठिकाणी पॉवर्स आहेत. बाल न्याय कायदा कधी लागू करण्यात आला? 25 नंबरचा प्रश्न आहे. बघा, बाल न्याय कायदा कधीचा? 1985, 86, 87, 99. 25 नंबरचा प्रश्न आहे. बाल न्याय कायदा म्हटलं की 1986चा. पोषण अभियानांतर्गत प्रत्येक अंगणवाडी केंद्रातून महिन्यातून किती वेळा समुदाय आधारित कार्यक्रम, ज्याला आपण कम्युनिटी बेस्ड प्रोग्राम्स म्हणतो आहे, इव्हेंट म्हणतो आहे, ते आयोजित केले जाईल. 2, 3, एकदा 4 वेळा अंगणवाडी केंद्राकडून महिन्यातून किती वेळा. कार्यक्रम कोणता आहे? पोषण अभियान. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 2 वेळा समुदाय आधारित कार्यक्रम जो आहे तो महिन्यातून या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. कोणता अर्ली चाइल्डहुड केअर अँड एज्युकेशनच्या गुलदस्त्यातील एक मध्यवर्ती भाग नाही म्हटलेला आहे? बघा, साक्षरता कौशल्य, सामाजिक विकास, भावनिक विकास, संज्ञानात्मक विकास. बघा, संज्ञानात्मक विकास, early childhood care and education याच्यामध्ये काय येत नाही. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, याच्यामध्ये सामाजिक कौशल्य विकसित होणार आहे, भावनिक विकास होणार आहे, संज्ञानात्मक विकास होणार आहे, ते साक्षरता कौशल्य यामध्ये येत नाही. लक्षात ठेवा, मुद्दा महत्वाचा आहे, पॉइंट नोट डाऊन करा की याच्यावर प्रश्न येतोय. नव्याने नियुक्ती झाली किंवा पदोन्नती झाली, जे CDPO असतात, पर्यवेक्षक असतात किंवा AWD असतात, त्यांना नियुक्ती किंवा पदोन्नतीच्या एका वर्षाच्या कालावधीचं नोकरी प्रशिक्षण दिलं जातं. 5 आठवडे, 6 आठवडे, 7 आठवडे, 10 आठवडे, किती कालावधीचं प्रशिक्षण त्यांना दिलं जाणार आहे. नव्याने नियुक्त झाले किंवा प्रमोशन, आता तुम्ही परीक्षा दिली आणि प्रमोट झाला तर तुम्हाला एक विशिष्ट प्रशिक्षण अनिवार्य असणार आहे. 5 आठवड्याचं एक प्रशिक्षण, म्हणजे पहिल्या एका वर्षात, तुम्हाला एका वर्षाचं वर दिले तसं नाही, पहिल्या एका वर्षामध्ये 5 आठवड्याचं प्रशिक्षण त्यांना कंपल्सरी असणार आहे. किशोरवयीन मुलींना कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी जबाबदार विभाग कोणता? बघा, किशोरवयीन मुलींना स्किल ट्रेन करायचे. ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, NSDC राज्य कौशल्य विकास अभियान, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, गैर सरकारी संस्था. किशोरवयीन मुलींना कौशल्य प्रशिक्षण द्यायचं आहे. 29 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. NSDC आणि राज्य कौशल्य विकास अभियान जे आहे ना, यांच्याकडे ही जबाबदारी आहे यांना कौशल्य प्रशिक्षण देण्याची. पोषण अभियानांतर्गत जन आंदोलनाचं लक्ष केंद्र काय आहे? बघा, जन आंदोलन याचं लक्ष केंद्र तुम्हाला विचारलेलं आहे. रोजगार निर्मिती, पोषण जागृतीमध्ये समुदायाचा सहभाग, जलसंधारण, शैक्षणिक सुधारणा. जन आंदोलनाचं लक्ष केंद्र. 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पोषण जागृतीमध्ये समुदायाचा सहभाग जन आंदोलनाचं लक्ष केंद्र या ठिकाणी असणार आहे. काय? समुदायाचा सहभाग घ्यायचा आहे, त्याच्यातून जास्तीत जास्त आउटपुट भेटणार आहे, तर लक्षात ठेवा. आणि तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये आउटपुट पाहिजे असेल तर तुमच्याकडे abhyas katta ॲप्लिकेशन असलं पाहिजे. तुम्हाला अतिरिक्त माहिती पाहिजे असेल या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. कोर्सची लिंक पाहिजे असेल, ॲपची लिंक पाहिजे असेल तुम्ही मेसेज करू शकता. मुख्य सेविकेची संपूर्ण बॅच तुम्हाला भेटणार आहे. चला, तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.